नुकत्याच झालेल्या मंत्रिमंडळ विस्तारामध्ये अनेक ओबीसी चेहऱ्यांना संधी मिळाली, पण मनोज जरांगे यांच्या आंदोलनाला प्रत्युत्तर म्हणून ओबीसीसाठी रान उठवणारे गोपीचंद पडळकर आणि ओबीसीचे नेते छगन भुजबळ यांना मात्र मंत्रिमंडळामधून डावलण्यात आलं. आपल्यासोबत याच विषयी चर्चा करण्यासाठी आहेत नवनाथ वाघमारे. चला तर आपण त्यांना विचारूया. नमस्कार सर.
नमस्कार
मनोज जरांगे यांच्या आंदोलनाला प्रत्युत्तर म्हणून ज्या पद्धतीनं महाराष्ट्रामध्ये अनेक मेळावे झाले, छगन भुजबळ असतील, गोपीचंद पडळकर असतील, तुम्ही असताल, लक्ष्मण हाके असतील, मात्र त्या दोन महत्त्वाच्या चेहऱ्यांना मंत्रिमंडळामधून वगळण्यात आलं आहे.
हे जाणीवपूर्वक कुठेतरी मराठा समाजाच्या प्रस्थापित आमदारांनी मंत्र्यांना म्हणजे मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील यांच्याकडं यांची तक्रार करून जरांगेच्या दबावापोटी कुठेतरी यांचं यांना मंत्रिमंडळापासून थांबवण्याचं काम केलं. खरं तर हे दोन वाघ ओबीसींचे गेल्या दीड वर्षापासून ओबीसी समाज अस्वस्थ आणि असुरक्षित असताना राज्यभर फिरून महाएल्गार मेळावे घेत असताना अनेक आमच्यासारख्या उपोषणकर्त्यांना पाठिंबा देण्याचं काम यांनी केलं, आमच्या उपोषणाला भेटी देण्याचं काम केलं आणि यामधूनच राज्यभरात म्हणजे सगळ्या सोयऱ्यांचा अध्यादेश जे काढणार होते याला आमच्या उपोषणापासून राज्य सरकारला थांबावं लागलं. नाहीतर ओबीसीच्या पाठीत खंजीर खुपसण्याचं वारंवार राज्य सरकारचं सुरू होतं आणि ओबीसीवर अन्याय करण्याचं काम सातत्यानं राज्य सरकार करत होतं, ज्यामध्ये या राज्याचे तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे असतील आणि यांच्या माध्यमातून या महाविकास आघाडीचे प्रमुख या श राज्याचे ज्येष्ठ नेते शरद पवार असतील, ह्या नेत्यांनी जातीवाद करून कुठेतरी ओबीसींचं अस्तित्व संपवण्याचा घाट घातलेला असताना जरांगेला सपोर्ट करून ओबीसी नेस्त नाबूद करण्याचं ठरलेलं असताना ज्यांच्या मुळं आरक्षणाला कुठेतरी वाचवण्यासाठी आणि आरक्षण वाचवण्यासाठी आमच्यासारख्याला बाहेर पडण्यासाठी कुठेतरी ताकद मिळाली, जे नामदार छगनरावजी भुजबळ साहेब असतील किंवा गोपीचंद पडळकर साहेब असतील, यांना खरं तर या महाविकास आघाडीनं हे महायुतीनं सत्तेत स्थान दिलं पाहिजे होतं, मंत्रिमंडळात स्थान द्यायला पाहिजे होतं. खरं तर ह्या दोघांच्या माध्यमातून पंकजाताई असतील, धनंजय मुंडे साहेब असतील, ह्या दोन पाच प्रमुख लोकांच्या माध्यमातून राज्यभरात ह्या महायुतीला भरघोस असं प्रचंड यश मिळालं. खरं तर महायुती सत्तेत येणार नाही असं परिस्थिती आणि चित्र निर्माण झालेलं असताना ह्या दोन
ओबीसी समाजामुळे महायुतीला फायदा झाला.
हा राज्यात महायुती येणारच नव्हती. सर्व सर्वेमध्ये दाखवत होती की महाविकास आघाडी निवडून येईल, परंतु हे गोपीचंद पडळकर साहेब असतील, आदरणीय भुजबळ साहेब असतील, आदरणीय पंकजाताई असतील, धनंजयजी मुंडे असतील आणि अतुल सावे साहेब असतील, या सर्व नेत्यांच्या माध्यमातून ओबीसी समाज एकवटला आणि पूर्ण महायुतीच्या पाठीशी उभा राहिला. त्यामुळे नक्कीच महायुतीला भरघोस यश मिळालं. परंतु महायुतीनं नक्कीच ह्या दोन नेत्यांच्या पाठीत खंजीर खुपसण्याचं काम केलं. त्यामुळं आमची महायुतीच्या प्रमुख नेत्याला आणखी सुद्धा कळकळीची विनंती, तुम्ही कुठेतरी शरद पवारांसारख्या जातीवादी नेत्यांचं ऐकून तुम्ही बारा तारखेला अजितदादा शरद पवारांना दिल्लीमध्ये भेटतात वाढदिवसाच्या निमित्तानं आणि त्यांच्यामध्ये कानात काय गुप्तगू झाली आणि त्यानंतर भुजबळ साहेब आणि पडळकर साहेबांचा पत्ता कट होण्याचं काम केलं. कारण की भुजबळ साहेबावर तर त्यांचा पूर्वीच त्यांच्या पक्षातून फुटल्यामुळे राग होता भुजबळ साहेबावर, परंतु गोपीचंद पडळकर साहेब नुकतेच काही दोन पाच दिवसापूर्वी एक शंभर शकुनी मेल्याच्या नंतर एक शरद पवार तयार होतोय असं मारकडवाडीत बोलले होते, त्याचा राग मनात धरून आदरणीय पडळकर साहेबांचा सुद्धा त्यांनी पत्ता कट करण्याचं काम केलं. परंतु तुम्ही काका पुतणे एकच असाल, परंतु येणाऱ्या काळात हा ओबीसी समाज सुद्धा त्यांच्या ज्या नेत्यांकडे पाहून तुमच्या पाठीशी उभा राहिलाय त्यांचं तुम्ही म्हणजे उपकाराची फेड अपकाराने फेडली की केली नाही पाहिजे, त्यांना आणखी सुद्धा कुठेतरी स्थान दिलं पाहिजे, त्या नेत्यांना प्रतिनिधित्व दिलं पाहिजे. येणाऱ्या काळात अनेक निवडणुका होऊ घातल्यात, अनेक समाजाकडे पुन्हा तुम्हाला यावं लागणार आहे, परंतु ह्या नेत्यांना घेऊनच तुम्हाला यावं लागणार आहे. त्यामुळे या नेत्याला आणखी सुद्धा स्थान दिलं पाहिजे असे आमच्या समाजाच्या भावना आहेत आणि समाजाच्या भावना आपल्या प्रसारमाध्यमासमोर आमचं मांडण्याचं काम आहे.
तुम्ही दबाव टाकणार आहात युती सरकारवर की या दोघांना मंत्रिमंडळात घेण्यात यावं म्हणून?
दबाव टाकण्याचा प्रश्न येत नाही, परंतु आम्ही आमच्या भावना आणि समाजाच्या भावना व्यक्त करण्याचं काम करतो. आणि येणाऱ्या काळात महायुतीला असंच जर भरघोस येणाऱ्या काळात प्रत्येक निवडणुकामध्ये प्रचंड जर यश पाहिजे असेल तर या सर्व नेत्यांना तुम्ही सहभागी केलं पाहिजे, या नेत्यांना तुम्ही न्याय देण्याचं काम केलं, या नेत्यांना तुम्ही मंत्रिमंडळात एक प्रमुख जबाबदाऱ्या दिल्या पाहिजेत, कारण की ओबीसीच्या न्याय हक्कासाठी लढणारे आहेत. आणि येणाऱ्या काळात ओबीसीचे अनेक प्रश्न प्रलंबित असताना गेल्या दोन हजार वीस पासून ओबीसीचं स्थानिक स्वराज्य संस्थेमधलं आरक्षण गेलं आहे, ज्यामध्ये सुप्रीम कोर्टाच्या माध्यमातून आरक्षण थांबवलेलं आहे, त्यासाठी सुप्रीम कोर्टात याचिका दाखल करून ते कुठेतरी आरक्षण मिळवलं पाहिजे किंवा त्याच्यासाठी इम्पेरिकल डेटा सुप्रीम कोर्टाला दिला पाहिजे. काय
इम्परी इम्पेरिकल डेटा तर स्वतः केंद्र सरकार पण गेले अडीच वर्ष झालं इम्पेरिकल तो तो डेटा आहे तो केंद्र सरकार राज्य सरकारकडे सुपूर्द करत नाही कोर्टात देण्यासाठी.
आता राज्यात भाजप महायुतीचं सरकार आहे केंद्र,
याच्या अगोदर पण अडीच वर्ष महायुतीचं सरकार होतं.
परंतु नक्कीच आता हे महा विधानसभा संपल्यात, आता ह्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या अगोदर नक्कीच केंद्र सरकार राज्य सरकारला सहकार्य करीन आणि ओबीसींचं आरक्षण पूर्ववत करण्याचं काम करील असं आम्हाला अपेक्षा आहे. कारण ओबीसीचं आरक्षण जर पूर्ववत नाही झालं, ज्या ओबीसीनं तुम्हाला भरघोस असं प्रचंड मतं देऊन तुम्हाला प्रचंड अशा बहुमत देण्याचं काम केलं, त्या ओबीसींना तुम्ही आरक्षण दिलं पाहिजे आणि ते आरक्षण देण्यासाठी तुम्हाला काय करता येईल ते केलं पाहिजे. कारण ओबीसींना जर आरक्षण नाही मिळालं तर नक्कीच ओबीसींना तो खूप मोठा फटका आहे. कारण जर राखीव जागेवर ओबीसींना उभा राहता नाही आलं तर नक्कीच ओबीसींचा एकही प्रतिनिधी सभागृहात जाणार नाही. कारण काही नुकत्याच झालेल्या मागील काही एक दीड वर्षापूर्वी नगरपंचायत असतील, काही ग्रामपंचायतमधील ओबीसींना आरक्षणापासून मुकावं लागलं, तसं ह्या जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, नगरपालिका, महानगरपालिका होऊ घातलेल्या आहेत. या स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये ओबीसींना आरक्षण मिळालं पाहिजे आणि ते आरक्षण जर मिळालं तरच ओबीसींचं अस्तित्व कुठंतरी राहणार आहे, नाही तर ओबीसींचं अस्तित्व संपलेलं आहे. त्यामुळं भाजप असेल किंवा महायुती असेल यांनी काही करून ओबीसींचं आरक्षण वाचवण्याचं, स्थानिक स्वराज्य संस्थेतलं आरक्षण पूर्ववत करण्याचं काम करावं अशी आमच्या सकल ओबीसी समाजाची मागणी आहे.
शरद पवारांबद्दल राग व्यक्त करताय, शरद पवार जातीवादी आहेत, ओबीसी विरोधी आहेत असं म्हणताय, पण या शरद पवारांनी देशात पहिल्यांदा ओबीसी समाजाला आरक्षण दिलं होतं, ते महाराष्ट्रामध्ये ते मुख्यमंत्री असताना मंडल आयोगाची शिफारसी मान्य केल्या होत्या. शरद पवार यांच्याच सरकारच्या काळात ते मुख्यमंत्री असताना केलं होतं. मग आता शरद पवारांबद्दल एवढा राग आणि चीड का?
शरद पवारांनी आरक्षण दिलं असं म्हणता येणार नाही. ते आरक्षण दिलं होतं तत्कालीन पंतप्रधान विश्वनाथ प्रताप सिंग यांनी ते आरक्षण लागू केलं होतं. आणि कुठल्याही राज्य
पण मंडल मंडल आयोगाच्या शिफारसी मान्य करणारं किंवा लागू करणारं महाराष्ट्र हे पहिलं राज्य होतं शरद पवारांचं सरकार.
कुठल्याही कुठ कुठल्याही मुख्यमंत्र्याला त्या लागू कराव्याच लागल्या असत्या, ते शरद पवारांनी लागू केल्या. आणि त्यावेळी सुद्धा आदरणीय छगनरावजी भुजबळ साहेब हे शिवसेनेत होते आणि शरद पवारांकडे गेल्यामुळं आ कुठंतरी त्यांची मागणी होती किंवा तुम्ही मंडल आयोग लागू केला पाहिजे तरच मी तुमच्याकडे येतो. आणि भुजबळ साहेब त्यांच्याकडे गेल्यामुळं त्यांच्या मागणीनुसार त्यांचा पाठिंबा त्यांना मिळा मिळणार आहे म्हणून त्या हेतून कुठंतरी आपल्या स्वतःच्या फायद्यासाठी त्यांनी मंडल आयोग लागू केला. परंतु ते मंडल आयोग लागू केला म्हणजे काय, त्यांनी आमच्यावर ओबीसीवर उपकार केलेले नाहीत. ओबीसीनं अनेक दिवस त्यांना सुद्धा सरकारमध्ये आणण्याचं काम केलं, त्यांना प्रतिनिधित्व देण्याचं काम केलं. पण गेल्या दीड वर्षात ज्या शरद पवारांना आपण पुरोगामी विचाराचे, फुले शाहू आंबेडकरांचे विचाराचे शरद पवार आजपर्यंत म्हणत आलोत, देशाचे ज्येष्ठ नेते जाणता राजा म्हणत आलोत, त्याच शरद पवारांनी जरांगे नावाच्या छपरी माणसाला समोर करून गोरगरीब ओबीसीवर हल्ले करायला जर समर्थन केलं असेल, जरांगे नावाला जरांगे नावाच्या माणसाच्या आंदोलनाला तुम्ही भेट देता, ओबीसींच्या अनेक ठिकाणी उपोषणं झाली, ओबीसींच्या अनेक आंदोलन झाले, त्याला तुम्ही अद्याप सुद्धा भेट दिली नाही आणि ओबीसीच्या प्रश्नावर पत्रकारांनी प्रश्न विचारल्याच्या नंतर सुद्धा त्यांनी कुठेतरी शब्द नाही काढला. म्हणजे शरद पवारांच्या मनात नक्कीच जातीवाद आहे, शरद पवारांच्या मनात ओबीसी विषयी खतखत आहे हे त्यांनी दाखवून दिले. कारण की वय झाल्याच्या नंतर काही लोक म्हणतात की वय झाल्यावर सोय जाती माणसाची, तशी परिस्थिती शरद पवार अगोदर जरी ओबीसीचा विचार करत होते, परंतु आता शरद पवार ओबीसीच्या बाजून विरोधात घसरलेले आहेत. त्यामुळे शरद पवार हे जातीवादी आहेत हे आम्ही पुन्हा सांगू शकतो.
आता शेवटचा प्रश्न, तुमचे परमस्नेही, तुमचे खास मित्र मनोज जरांगे पाटील साहेब पंचवीस जानेवारीपासून परत उपोषणाला बसणार आहेत, तर मग तुम्ही पण त्याला प्रत्युत्तर म्हणून त्या शेजारच्या गावामध्ये तुम्ही पण काय आंदोलन करणार आहात?
आमचे आमची आता आमच्या समन्वय समितीची चर्चा सुरू आहे, परंतु आमचे मित्र मनोज जरांगे हे आंतरवालीत बसत असतील तर आम्हाला सुद्धा आता आमच्या शेजारच्या गावात बसायचं नाही, कारण की त्या आंतरवाली सराटीमध्ये ऐंशी टक्के दलित आणि दलित मुस्लिम ओबीसी समाज राहतोय आणि त्या समाज गेल्या दीड वर्षापासून अन्याय सहन करतोय की अनेक गावातून लोक तिथे येतात, झुंडशाही येते, त्या लोकांना त्रास होतोय स्थानिक लोकांना. आणि त्यामुळं आम्ही आता ठरवलंय जरांगेच्या पॅन्डॉलच्या शेजारी मैत्रीपूर्ण पॅन्डॉल टाकून आम्ही आमचं उपोषण करणार, कारण की जरांगेच्या काही बापाच्या सातबारावरती आंतरवाली सराटी नाही, जरांगे बाहेरचा, खरं तर जरांगे तुमच्या बीड जिल्ह्यातला आहे, बीड जिल्ह्यातल्या माणसांनी येऊन जालना जिल्ह्यात इथं घनसावंगी तालुक्यात येऊन त्या आंतरवाली सराटीत उपोषण करणं म्हणजे अत्यंत चुकीचं आहे. जरांगेनी खरं तर त्या मातुरी बितुरी त्या भागात जाऊन आता उपोषण केलं पाहिजे, त्याला इकडे यायची काही संबंधच नाही ना. त्यामुळे आम्ही ठरवलंय, आमच्या आंतरवाली सराटीच्या लोकांनी सुद्धा ठरवलेलं आहे की जरांगेला आता तिथं खरं तर कोणीच मराठा समाजाचे सुद्धा लोक सुज्ञ झालेत, मराठा समाजाच्या सुद्धा लोकांना कळलंय की जरांगे नावाच्या बालिश माणसामुळे मराठा समाजाचं अत्यंत आणि खूप नुकसान झालंय. कारण की गेल्या पोलीस भरतीमध्ये सुद्धा ई डब्ल्यू एस गेल्यामुळे नुकसान झालंय, मेडिकल भरतीमध्ये नुकसान झालंय आणि नुकत्याच विधानसभेमध्ये सुद्धा त्यांचे आमदार कमी होण्याचं प्रमाण झालंय आणि अनेक प्रस्थापित आमदारांना राजेश टोपे सारख्या भामट्या आमदाराला सुद्धा आम्ही घरी पाठवण्याचं काम केलंय. त्यामुळं आता सा हुशार मराठा समाज खरं तर म, गरीब मराठा समाज त्याच्या पाठीशी राहणार नाही, कारण की गरीब मराठ्यांना त्यांनी फसवण्याचं काम केलंय. कुठंतरी गरीब मराठ्यांना तिकीटं देतो म्हणायचं आणि प्रस्थापित आय- निजामी मराठ्यांचं नेतृत्व त्यांच्याकडून पैसे घ्यायचे आणि त्यांना पाठिंबे देण्याचं काम जरांगीनं गरीब मराठ्यांना तिकीट न देता अ, प्रस्थापित मराठ्यांना पाठिंबे देण्याचं काम केलेलं आहे. त्यामुळं गरीब मराठा आता त्याच्यासोबत राहिलेला नाही.
मनोज जरांगे यांनी पुन्हा आंदोलन सुरू केलं तर त्याला प्रति आव्हान म्हणून अंतरवाली सराटीमध्येच आंदोलन करणार असं आव्हान navnath waghmare यांनी व्यक्त केले. अशाच प्रकारे आणखीन काही व्हिडिओ पाहण्यासाठी बघत रहा Story Dot Com. मी प्रकाश पाटील, नागपूर.